सो मित्रांनो, आपण आलो नाईट फिशिंगला. आता वाजले सकाळचे 5, चाललोय वरती. पण आपल्याला बघा काय पडलंय, मस्त जबरदस्त पडलंय बघा. हे बघा मित्रांनो, पाकट पडलं आपल्याला मोठंवालं. हे बघा, आले रे आले, पाकट आले. हे बघा मित्रांनो, किती मोठं पाकट आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, पाकट. हे बघा पाकट किती मोठं आहे मित्रांनो. एक कमरेला खूप चांगलं असते आणि टेस्टी असते. तिखट तिखट टिपके टिपकेवालं ते खूप टेस्टी पण असते आणि कमरेला पण भरपूर बारीक असते. आणि इकडे ना मित्रांनो, शेपटीला ना मोठा काटा असतो. तो काटा असा आहे ना मित्रांनो, तो झाडाला मारला ना तर तो झाड पण सुकून जाईल. तर काटा दाखवतो याचा तुम्हाला. मिनी काटा मित्रांनो पिशीला लागलेलाच आहे बघा. हे बघा, विचार करा, हा बघा काटा. वैशिष्ट्य काट्याचं, जर झाडाला लागलं ना झाडाला, तर पूर्ण झाड मरून जातं. इतका पॉइझनस काटा आहे ह्यो. हे बघा, इथून काढला बघा मी जास्त दिसतोय तो. बघा मित्रांनो, जबरदस्त पाकट आपल्याला मोठं मोठं पाकट भेटलंय.
तुला पहिलेच बोललो आहे जरा जरा बेलेने.
आणि इथे बघा.
अरे पण मग डाऊन द्यायचं त्याला रे दादा, तेच बोलतोय मग डाऊन हाणातच नव्हतं त्याने घेते यायलाच का?
मला काय माहिती, अरे मला वाटलं का गेलं पुरं बोलते काय तुला सानी रेला वर आणि तू रेला.